जय संघर्ष वाहन चालक मालक सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून अपघात झाल्यानंतर अवघ्या काही वेळातच मदत. काल दिनांक एकोणीस दोन दोन हजार सव्वीस रोजी रात्री अकरा बाराच्या दरम्यान अहिल्यानगर पुणे हायवे रोडवर सुपा गावामध्ये अहमदपूर येथील दोन व्यक्ती पुण्याच्या दिशेने जात असताना त्यांना अज्ञात गाडीने धडक देऊन गाडी निघून गेली. सुपा गावातील युवकांनी त्यांना सुपा येथील निरामय हॉस्पिटल येथे तात्काळ दाखल केले. त्यानंतर त्यांच्या घरी कळवण्यात आले. आज दिनांक वीस दोन दोन हजार सव्वीस रोजी पत्रकार तथा संघर्ष ग्रुपचे सोशल मीडिया उपाध्यक्ष रमेश राठोड, लातूर यांचा श्री गोरक्षनाथ कराळे यांना फोन गेल्यानंतर त्यांनी लगेचच तत्परतेने पारनेरचे अध्यक्ष श्री बाळू शिंदे यांना फोन केला. ते त्यावेळी अनुपस्थित असल्यामुळे त्यांनी उपाध्यक्ष श्री बंडू शेजवळ यांना फोन केला. ते दहा मिनिटात हॉस्पिटलमध्ये हजर झाले. त्यांनी पेशंटची चौकशी केली असता अवघ्या काही वेळातच श्री बाळू शिंदे, श्री संदीप चौरे ह्या हॉस्पिटलमध्ये हजर झाले. हजर झाल्यानंतर पेशंटचं तपासणी करून डॉक्टर यांची भेट घेतली. निरामय हॉस्पिटल येथील डॉक्टर यांच्याशी चौ चर्चा करून त्या पेशंटला पुढील उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आले. निरामय हॉस्पिटल येथील बिल पंचवीस हजार रुपये झाले असता बिल कमी करून वीस हजार रुपये भरले. ॲम्ब्युलन्सची सोय करून पेशंट पुणे येथे पाठवण्यात आले. मदतीप्रसंगी जय संघर्ष वाहनचालक सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे खूप आभार मानले आणि नातेवाईकांना चहापाणी करून रवाना केले. Republic Maharashtra न्यूजसाठी पारनेर तालुका प्रतिनिधी काशीनाथ झोके.